नमस्कार, JAY JAWAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी किसान म्हणजे शेतकरी आपण सर्वांचं स्वागत करतो. सध्या परिस्थिती अशी आहे की आमचा पाटण तालुका जवळजवळ ओल्या दुष्काळाच्या छायेतच आहे. शेतात काही कामं राहिली नाहीत. तो म्हणजे जरा मनात जे आहे शिरवाडकरांच्या विषयी ते कुठेतरी थोडंसं शेअर करावं इतरांच्या बरोबर, म्हणून हा व्हिडिओ तयार करतोय. हे व्हिडिओ तयार करायचं चाललंय माझं. तर विवा शिरवाडकरांच्या विषयी मी त्यांचे नटसम्राटचे अनेक प्रयोग केलेले आहेत. तर विवा शिरवाडकरांच्या विषयी त्यांच्या लिखाणात गुह्य होतं. त्या त्यांच्या लेखणीनं भल्या भल्यांना प्रभावित करून टाकलं होतं. त्यांच्याविषयी बोलताना त्यांच्याविषयी बोलताना शिवाजी सावंत, ज्यांनी संभा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरची छावा कादंबरी लिहिली, कर्णाच्या जीवनावर मृत्यूची कादंबरी लिहिली मृत्युंजय, आणि भगवान श्रीकृष्णाच्या जीवनावरील युगंधर ह्या कादंबरीचे लेखक, महान लेखक आहेत ते सुद्धा, ते शिरवाडकरांच्या विषयी म्हणतात की साहित्याच्या द्वारकेतील द्वारकाधीश म्हणजे विवा शिरवाडकर. म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या गीतेत जसं गुह्य आहे तसं शिरवाडकरांच्या लेखनात सुद्धा गुह्य आहे. आता एक नटसम्राटमधलंच एक सोगत मी तुम्हाला सांगतो आणि त्याच्यावर बोलतो. आप्पासाहेब बेलवलकर म्हणतात की आणि सावधपणानं जावा, सगळीकडं जनावरं मोकाट सुटली आहेत, जनावरं मोकाट सुटली आहेत, सावध राहा. पिंजऱ्यातली जनावरं, गुहातली जनावरं, रानातली जनावरं, मनातली जनावरं देवाला तोडवतायत, इमारती पाडतायत, पृथ्वीचा कब्जा घेण्यासाठी निखारलेल्या क्रोधानं सैरावैरा धावतायत, सावध राहा. भयान जनावरं, लोक हो भयान जनावरं, जिभातून गळतो आहे जाळ, शिंगांना लटकले हे डोळे, सुळ्यावर खोचले आहेत भेसूर हर्ष, सुडाचा जाळ पिऊन वादळासारखी उधळले आहेत, सावध राहा. देवळं पडू द्या, इमारती कोसळू द्या, नगर कोलमोडू द्या, फुलबागा जळू द्या. उघड्या जमिनीवर पडले एक माणसाचं मूल, गुलाबी रंगाचं गोजीरवाणं मूल, आकाशाकडे पाहून हसतंय, सूर्याचे किरण धरण्यासाठी हात नाचवतंय. तेवढं मूल सांभाळा, फक्त तेवढं मूल सांभाळा, सावध राहा, सावध राहा. मित्रांनो, हे पन्नास वर्षापूर्वी शिरवाडकरांनी लिहून ठेवलेलं आहे नटसम्राटमध्ये. म्हणजे शिंगांना लटकले हे डोळे म्हणजे दुसऱ्यांच्यात वाकून बघण्याची वृत्ती, त्या वृत्तीविषयी बोललेले आहेत.
आशुतोष गोवारीकरांचा मोहनजोदडो हा सिनेमा मी पाहिला, तर त्यात आशुतोष गोवारीकरांनी असा काळ दावला आहे की दुसऱ्यांच्यात वाकून न बघणारा काळ होता तो. आपल्या मोहनजोदडो जी संस्कृती आपली होती ती दुसऱ्यांच्यात वाकून न बघणारी संस्कृती होती. संस्कृतीत बदल होत गेले आणि ही परिस्थिती आली. आता उघड्या जमिनीवर पडले माणसाचं मूल. आता मी ते सैराटमधला शेवट बघितला आहे. मी मी सगळा सैराट सगळा बघितला नाही, माझं बघण्याचं धाडससुद्धा झालं नाही सैराट, ते का नंतर मी सांगेन. तर शोले मी जवळजवळ शेकडो वेळा बघितला आहे, पण सैराट मला बघता आला नाही. तर त्यात जे शेवट दावलेलं आहे ते ते लहान मूल जातं, तर ते मूल सांभाळायला सांगितले. पन्नास वर्षापूर्वी भविष्य लिहून ठेवलेलं आहे शिरवाडकरांनी की ते मूल सांभाळा. तर हा काळ की आताचा काळसुद्धा हाच आहे की सगळं कब्जा करण्यासाठी सगळीकडं प्रयत्न चाललेले आहेत. आता युद्ध चाललेले आहेत, हे ह्यासाठीच चाललेले आहेत. मग शिरवाडकरांनी हे भविष्य त्यावेळी लिहून ठेवलेलं आहे आणि ते म्हणलं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, JAY JAWAN, जय श्रीराम.